नमस्कार माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इयत्ता सहावी ते आठवीकरिता पेपर दोनसाठी टी ई टी परीक्षा घेण्यात आलेली होती आणि इंग्रजी माध्यमासाठीची जी उत्तरसूची आहे, अंतिम उत्तरसूची, ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सामाजिक शास्त्रासाठी ज्यांची प्रथम भाषा इंग्रजी होती आणि द्वितीय भाषा मराठी होती, ह्या विद्यार्थ्यांसाठीची ही उत्तरसूची आहे. तर इंग्रजीचे जे प्रश्न होते एक ते तीस होते. A B C D code पाहून व्यवस्थितपणे एक ते तीस प्रश्न सर्वांनी चेक करा. त्यानंतर आपण जर मराठी विषय घेतला तर एकतीसपासून तर तीस प्र एकतीसपासून तर साठपर्यंतचे जे प्रश्न होते ते त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मराठी विषयाचे होते. त्यांचे पर्याय दोन आहेत, लक्षात ठेवा की दोन पर्याय म्हणजेच दोन्ही उत्तरं ग्राह्य धरली जाणार आहेत. कोणतंही एक जर तुम्ही गोल केला असेल तरीही ते तुम्हाला ते गुण मिळतील. तिसरा जो विषय होता तुमचा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, एकसष्टपासून तर नव्वदपर्यंत जे आपल्याला प्रश्न दिसतात त्यांची उत्तरं ए बी सी डी कोडनुसार देण्यात आलेली आहेत. आणि तुमचा जो मेन विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र, त्याचं जर पाहिलं तर एक्क्याण्णवपासून तर एकशे वीसपर्यंतची जी उत्तरं आहेत तीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी हॅश म्हणजे जे प्रश्न आयोगाने रद्द केलेले आहेत, एम एस सी पुणेने रद्द केलेले प्रश्न आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. भूगोल विषय जर पाहिलं तर एकशे एकवीसपासून तर एकशे पन्नासपर्यंतची जी उत्तर आहेत ती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर सर्वांनी चेक करा. सर्वांना ऑल the best. याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी शेअर करतो, त्याची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. सर्वांना all the best. Thank you so much.